नमस्कार मित्र हो, आज मी तुम्हाला जीवनाचा अनुभव कसा असतो यावर एक गोष्ट सांगणार आहे. Experience is a better than theory असं म्हणतात. एकदा चार जोडपे हे ट्रिपला जात असतात आणि ट्रिपला गेले असता ते एका बीचवर त्यातील तीन जोडपे हे बीचवर फोटो काढत असतात, असे सेल्फी वगैरे काढत असतात आणि एक जोडपं तेथे चार टपरीवर एका बाकावर ते बसलेले असतात. परंतु ते जोडपं म्हातारं जोडपं असतं. त्यातील एक म्हातारा हा त्या तिन्ही जोडप्याकडे कडे त्याचं लक्ष असते आणि त्याची म्हातारी हे बीचकडे पाण्याकडे लक्ष देते. तर आणि त्यांचे सेल्फी गिल्फी काढल्यानंतर ते पुन्हा या म्हाताऱ्या जोडप्याकडे बाकावर येऊन बसतात. बसल्यानंतर तो म्हातारा एका जोडप्याला म्हणतो की तुमच्या लग्नाला म्हणे किमान एक दीड महिना झाला असेल म्हणे. त्यातील तो पुरुष व्यक्ती म्हणतो की बरोबर आहे म्हणते आजोबा तुमचं अगदी बरोबर, तुम्ही कसं ओळखलं? तेव्हा लगेच दुसरा जोडप्यातील व्यक्ती म्हणतो की आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असतील ओळखा बरं म्हणे आजोबा. तेव्हा तो म्हणते तुमच्या लग्नाला अडीच ते तीन वर्ष झाले असतील म्हणे. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की अगदी बरोबर आहे म्हणते आजोबा तुमचा, आमच्या येणाऱ्या पाच तारखेला म्हणते लग्नाला तीन वर्ष पूर्ण होतात. तेव्हा तिसऱ्या जोडप्यातील महिला विचारणा करते आजोबाला की सांगा बरं आजोबा म्हणते आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असतील? तेव्हा आजोबा म्हणतात तुमच्या लग्नाला म्हणते किमान बारा ते तेरा वर्ष झालेच असतील म्हणते. तेव्हा ते महिला म्हणते की अगदी बरोबर आहे म्हणते, आमच्या लग्नाला आता साडेबारा वर्ष पूर्ण झाले म्हणते. तेव्हा ते सर्व जोडपे मग त्या म्हाताऱ्या आजोबाला विचारणा करतात की तुम्ही कसं काय ओळखलं म्हणते एवढं. तेव्हा ते म्हातारे पुरुष म्हणतात की म्हणते अनुभव श्रेष्ठ असतो यावर तुमचा विश्वास आहे काय म्हणते. तेव्हा ते म्हणतात अगदी बरोबर. आणि एक <coughs> त्यांना म्हण सांगते की स्त्री हे काही स्त्रिया ह्या लग्न झाल्याबरोबर लक्ष ठेवजा हा मुद्दा आहे म्हणते, काही स्त्रिया लग्न झाल्याबरोबर ह्या चंद्रमुखी असतात म्हणते आणि त्यांना मुलं बाळं झाल्यानंतर त्या सूर्यमुखी होतात आणि त्यांच्या मुलाबाळांचे लग्न झाल्यानंतर काही स्त्रिया ह्या ज्वालामुखी होतात. आणि हाच प्रकार तुमच्या फोटो काढण्यात मला दिसला म्हणते. त्यांना अगदी आश्चर्य होते आणि पुन्हा विचारण्याची त्यांना उत्सुकता वाटते.
तेव्हा म्हातारा म्हणतो, आता याच्या पलीकडे मी तुम्हाला काहीच सांगणार नाही म्हणते, सांगितलं तर तुमच्या घरीच भांडणं लागतील म्हणते. तेव्हा पुन्हा ते तगादा लावतात विचारण्याची. तर तेव्हा मग म्हातारा बोलतो, हे पहा म्हणते, तुमच्या लग्नाला एक ते दीड महिना झाला म्हणते, तर त्यात फोटो काढण्याची पद्धत तुमची पहा म्हणते की तुम्ही तुमच्या स्त्रीला बोलावत होते आणि स्त्री आल्यानंतर थोडीशी लाजत होती म्हणते, आणि तुमचा चेहऱ्यावरचं हास्य फार मोकळं होतं, अगदी छान हास्य होतं म्हणते. आणि मग तो दुसरं जोडप्याला सांगते की तुमचं म्हणते दोघांचे सारखं हास्य होतं म्हणते, आणि तुम्ही कधी ते स्त्री बोलावत होते म्हणते तुम्हाला फोटो काढायला, तर कधी तुम्ही तिला नेत होते म्हणते सोबत. मग तिसऱ्या जोडप्याला <coughs> विचारणा केली तिसऱ्या जोडप्याने, तर त्यातील स्त्री म्हणते की आता म्हणते आमचं सांगा कसं काय, थोडीशी ते आवाज वर करून विचारणा करते. तेव्हा म्हातारा तो म्हणतो की म्हणते तुमचं असं आहे म्हणते की तुमच्या जोडप्यापैकी स्त्री बोलावत होते म्हणते पुरुषाला, आणि पुरुष जिथे म्हणत तिथे ते येत होते म्हणते, आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य अगदी विकत घेतल्यासारखं होतं म्हणते. त्याप्रमाणे त्याच्यामुळे तुमच्या आणि तुमच्या पत्नीच्या हास्यात खूप जमीन आसमानचा फरक होता म्हणते. तुमच्या पत्नीचं हास्य अगदी खुलून होतं म्हणते आणि तुमचं विकत घेतल्यासारखं होतं म्हणते. म्हणून त्यावरूनच माझ्या लक्षात आलं म्हणते. मग ते सर्व जोडपे पुन्हा हसू लागतात आणि म्हणतात म्हाताऱ्याला की म्हणतात आता तुमची सुद्धा घरी गेल्यावर खरळपट्टी आजी काढेल म्हणते. मग त्यावर म्हातारा लक्ष ठेवजा, इथूनच पुढे गोष्टी ट्विस्ट आहे. तेव्हा म्हातारा म्हणतो की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं म्हणते की अनुभव हा श्रेष्ठ आहे. मग खिशात हात घालतो आणि अशी एक मशीन हातावर काढतो. तेव्हा म्हणतात पहा म्हणते हे काय आहे, तर तेव्हा ते जोडपे म्हणतात हे तर ऐकू येण्याची मशीन आहे म्हणते. मग हे ऐकू येण्याची मशीन म्हणते माझ्या म्हातारीची आहे आणि हे तुम्हाला सर्व सांगायच्या आधीच मी म्हणे ती काढून ठेवली म्हणे. माझ्या म्हातारीला काहीच ऐकू गेलं नाही आणि माझं घरी गेल्यावर आमचं दोघांचं भांडण होणारही नाही म्हणते. म्हणून म्हणतो मी की अनुभव हा फार श्रेष्ठ आहे. Experience is a better than theory. जीवनाचा माणसाला अनुभव हा खूप सारं शिकवून देतो. तुम्हाला ह्या गोष्टीपासून काय शिकायला मिळालं हे कमेंट्समधून सांगा. धन्यवाद.